श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने, आई भगवतीच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही सगळ्या चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होत हीच मी आई भगवतीच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र सुरू झाली आहे आणि या नवरात्रीमध्ये आपण खूप साऱ्या सेवा करणार आहोत. त्यातलीच एक सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही एक आई भगवतीची अतिशय आवडती आणि प्रिय सेवा आहे. ही जर सेवा केली तर तुम्हाला याचं फळ खरंच नक्की भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला तिसऱ्या माळेला ही सेवा करायची आहे. तुम्ही तिसऱ्या माळेला करू शकता, तुम्ही चौथ्या माळेला करू शकता, पण जर तुम्ही तिसऱ्या माळेला ही सेवा केली म्हणजेच तिसऱ्या दिवशी जर ही सेवा केली तर तुम्हाला याचं फळ नक्कीच भेटणार आहे. बघा, तिसऱ्या तिसऱ्या माळेला किंवा तिसऱ्या दिवशी आई भगवतीचं रूप असणार आहे ती चंद्रघंटा. आता बघा, हे रूप शांततेचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी आपल्याला आई भगवतीला दुधाच्या म्हणजे दुधाच्या पासून जे काही पदार्थ बनतात त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता हे झालं, आता आपल्याला सेवा काय करायची आहे तर सेवा अशी करायची आहे, तुम्हाला सात कवड्या घ्यायच्या आहेत. बघा, तुम्हाला दुकानांमध्ये कुठेही या कवड्या मिळून जातील. बघा, तुळजापुरामध्ये कवड्यांच्या दुका ज्या कवड्या असतात त्यांची खूप सारी दुकानं असतात, तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या कवड्या मिळत असतात. पण तुम्हाला इथं आपल्या परिसरामध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्हाला जे पूजेचं सामान मिळतं त्या दुकानांमध्ये तुम्हाला या कवड्या मिळून जातील. तर तुम्हाला पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत आणि घरी आणल्यावर त्या कवड्यांना तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी टाकल्यानंतर तुम्हाला त्या कवड्यांना लावायचं आहे आणि त्या कवड्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत. तुम्हाला डायरेक्ट दुकानांमधून पिवळ्या कवड्या आणायच्या नाहीत, तर तुम्हाला त्या घरी आणून त्या पिवळ्या कवड्या करायच्या आहेत. त्या तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि हातामध्ये घेतल्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, जे आपलं नित्यसेवेचं पुस्तक आहे, तुम्हाला जवळपासच्या केंद्रामध्ये हे नित्यसेवेचं पुस्तक मिळून जाईल. तर या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र मिळून जाईल. प्राकृतमध्ये आहे, संस्कृतमध्ये आहे, तुम्हाला जे शक्य होईल तसं तुम्ही वाचा. तर एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. आता हे श्री सुक्तम म्हणत असताना तुम्हाला फलश्रुतीसहित तुम्हाला हे हातामध्ये कवडा ठेवूनच ही सगळी तुम्हाला सेवा करायची आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्ण मंत्र आणि आपल्या गुरूंना कधीही कोणतीही सेवा करताना विसरायचं नाही. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप आपल्याला करायचा आहे. मी परत एकदा सांगते, नीट लक्ष देऊ नका आणि मंत्र तुम्हाला सांगणार आहे.
एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा विष्णू गायत्री मंत्र. आता विष्णू गायत्री मंत्र आहे ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. आता लक्ष्मी गायत्री मंत्र कोणता आहे तर तो आहे ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा विष्णू गायत्री मंत्र आहे. याची एक एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. हातामध्ये कवड्या ठेवूनच तुम्हाला ही सगळी सेवा करायची आहे. आता कुबेर मंत्र कोणता आहे? ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्वेश्वराय नमः. आणि जर तुम्हाला हा मंत्र बोलता येत नसेल तो तर तुम्ही असं पण बोलू शकता, ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः, असा तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर येतो तो नवार्णव मंत्र. आता नवार्णव मंत्र काय आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. ह्या सेवा तुम्हाला तुमच्या हातावर कवड्या ठेवून, या सात कवड्या ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, ही सेवा केल्याने तुम्हाला लाखो रुपये, करोडो रुपये मिळणार नाहीत किंवा तुमच्या घरात भरपूर संपत्ती येणार नाही, पण जे काही आपण कष्ट करतो, जी काही मेहनत करतो, जे काही आपण कमवत असतो, ते जे आपण आपल्या घरात काही लक्ष्मी येत असते, पैसा येत असतो, तो पैसा स्थिर राहावा याच्यासाठी ह्या सगळ्या सेवा करायच्या असतात. आणि ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आई भगवतीला अत्यंत प्रिय असणारी सेवा ती म्हणजे कवड्यांची सेवा. आणि ही कवड्यांची सेवा आपल्याला करायची आहे. आणि ही सगळी सेवा झाल्यानंतर या कवड्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये नऊ दिवस म्हणजे नवरात्र होस्तोपर्यंत ठेवायच्या आहेत. नंतर त्याची लाल कापडामध्ये पोटली बांधून तुम्ही जिथं तिजोरी ठेवता किंवा तुम्ही देवघरात ठेवली तरी चालेल. पण जेव्हा नंतर बघा मंगळवार असेल, शुक्रवार असेल, अष्टमी असेल, पौर्णिमा असेल, या दिवशी सुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही जितकी त्या कवड्यांवर जास्त सेवा करता तितक्या त्या कवड्या जास्त सिद्ध होणार आहेत आणि त्याची प्रचिती तुम्हाला ही जास्त येणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही कवड्यांची सेवा करायची आहे. आता बघा, ह्या कवड्या नुसत्या जर तुम्ही एकदा सेवा करून ठेवल्या तर या कवड्यांचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही त्याच्यावर वारंवार सेवा करत असाल तर त्या कवड्यांचा उपयोग होणार आहे. आता जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही बघा सारखी सारखी सेवा करणार आहात, तुम्हाला तिसऱ्या दिवसापासून चाळीस दिवसाची सेवा करायची आहे. तर या चाळीस दिवसामध्ये तुम्ही सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची. तुम्ही असं सोळा सोळा वेळा बोलला चाळीस दिवसांच्या सेवेसाठी तरी चालेल. पण आपण तिसऱ्या दिवशी ही सेवा करणार आहोत. तिसऱ्या माळीला जी ही सेवा करणार आहोत तेव्हा तुम्हाला एक एक माळ जप, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्ण मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थांची, असं तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र बोलून ही सेवा करायची आहे. श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम या सगळ्या सेवा तुम्हाला या कवड्या हातात ठेवून तुमच्या देवघरासमोर बसून, तुमच्या घरात घट बसत असतील तर तुमच्या घरात घटासमोर बसून, जर तुमच्या घरात घट बसत नसतील तर तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. या सेवा केल्याने तुम्हाला खरंच खूप जास्त, कारण असं म्हटलं जातं बघा, पृथ्वी तलावर या नऊ दिवसांमध्ये देवी तत्व खूप जागृत होत असतं. आपल्या घरामध्ये सुद्धा आई भगवती सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे तिच्या ज्या काही आवडीच्या सेवा आहेत, ज्या जर तुम्ही केल्या सेवा तर तुम्हाला आई भगवती तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा तुमच्या पूर्ण होणार आहेत. त्यामुळे ज्या काही मी सेवा सांगणार आहे, इथून पुढेही तुम्हाला मी काही सेवा सांगणार आहे, त्या सेवा तुम्ही नक्की करा. या सेवेचा लाभ तुम्हाला हा नक्की होणार आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.